कुंभ राशी. नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या राशी स्वामी चमत्कार या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत 2026 साल कुंभ राशीसाठी किती परिवर्तनशील आणि प्रभावी ठरणार आहे याबद्दल. 2026 हे वर्ष तुमच्या जीवनात असे काही बदल आणणार आहे जे तुमच्या पुढील अनेक वर्षांवर थेट परिणाम करणार आहेत. काही दारं बंद होती, काही मार्ग धूसर होत होते, काही प्रयत्न व्यर्थ जात होते. पण 2026मध्ये ज्या गोष्टी शक्य नाहीत असं वाटत होतं त्या सहज शक्य होऊ लागतील. नवीन संधी, नवीन ओळखी आणि नवीन यश कसं तुमच्या आयुष्यात येत राहणार आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कारण कुंभ राशीसाठी 2026 हे वर्ष फक्त चांगलं नाही तर जीवनातील सर्वात महत्त्वाचे आणि अविस्मरणीय वर्ष ठरणार आहे. पुढे मी सांगणार असलेली गोष्ट तुमचं भविष्यच बदलून टाकू शकते. 2026मध्ये भाग्य तुमच्या बाजूने ठाम उभं राहताना दिसत आहे. सतत अडथळे वाटणाऱ्या अनेक गोष्टी सहजगत्या घडू लागतील. तुम्ही घेतलेले निर्णय योग्य ठरतील, केलेली मेहनत फळाला येईल आणि जिथे प्रयत्न अडकले होते तिथे आता मार्ग सुटेल. अनेक वर्षांनी पहिल्यांदा तुम्हाला वाटेल की आता आयुष्य दिशा बदलत आहे आणि पुढे उज्ज्वल काळ तुमची वाट पाहत आहे. आणि आता जी माहिती मी सांगणार आहे ती कदाचित तुमच्या संपूर्ण वर्षाचा आधारस्तंभ ठरेल, म्हणून एकही शब्द स्किप करू नका. करिअरच्या दृष्टीने 2026 हे कुंभ राशीसाठी सुवर्ण वर्ष मानलं जात आहे. ज्या लोकांना नोकरीत बदल हवे होते त्यांना अपेक्षित संधी उपलब्ध होतील. प्रमोशन मिळण्याची दाट शक्यता आहे. मोठ्या कंपन्यांकडून ऑफर्स येऊ शकतात. स्वराज, तंत्रज्ञान, शिक्षण, मीडिया, संशोधन, मेडिकल आणि सरकारी क्षेत्रातील लोकांना अतिशय चांगली प्रगती मिळेल. तुमच्या एका योग्य निर्णयामुळे तुमचे पुढील 3 वर्ष स्थिर होतील. करिअरमध्ये कोणत्या महिन्यात मोठा टर्निंग पॉईंट येऊ शकतो हे पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ लक्षपूर्वक ऐकत राहा. पैशांच्या बाबतीत 2026 हे वर्ष तुम्हाला स्थिरता आणि सुरक्षितता देणारे ठरेल. मागील वर्षात ज्या गोष्टींसाठी तुम्हाला बराच ताण येत होता त्या गोष्टी आता हळूहळू सुटू लागतील. अचानक मिळालेला आर्थिक लाभ, महत्त्वाचा व्यवहार, जमिनीचे काम, घराची खरेदी विक्री किंवा मोठे करार यात यश मिळण्याची शक्यता जास्त आहे. गुंतवणुकीतही योग्य मार्गदर्शन मिळाल्यास चांगला नफा दिसू शकतो. तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माझा तुमच्यावरती विश्वास आहे असं टाईप करा. भाग्यवान ठराल. कुंभ राशीच्या जातकांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आर्थिक बाबतीत 2026 मधला मध्यभाग तुमच्यासाठी खूप निर्णायक आहे. याचा पूर्ण अर्थ पुढच्या परिच्छेदात तुम्हाला कळेल, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. प्रेमसंबंध असणाऱ्यांसाठी हे वर्ष अतिशय सुंदर आहे. नात्यातील गैरसमज दूर होतील आणि एकमेकांबद्दलचा विश्वास वाढेल. एकटे असणाऱ्यांना योग्य व्यक्ती भेटण्याची शक्यता वर्षाच्या मध्यात जास्त आहे. वैवाहिक जीवनात शांतता आणि एकत्र निर्णय घेण्याची वेळ येईल. कुटुंबात आनंदाचे क्षण वाढतील, अंतर कमी होईल आणि एकमेकांसोबत घालवलेला वेळ अधिक महत्त्वाचा ठरेल. येत्या काही महिन्यात तुमच्या नात्यात एक मोठा बदल होणार आहे. तो बदल सकारात्मक कसा ठरेल हे पुढील पॅरेग्राफमध्ये जाणून घ्या. 2026मध्ये मानसिक स्थिरता आणि शांती वाढेल. काही महिन्यांपासून जो मानसिक ताण चालू होता तो आता कमी होईल. आरोग्याच्या बाबतीत सामान्य परिस्थिती राहील, परंतु लहान सहान तक्रारींना दुर्लक्ष करू नका. योग, ध्यान, वॉक आणि योग्य झोप या गोष्टी तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत. मन आणि शरीर मजबूत ठेवण्यासाठी वर्षाची सुरुवातच सकारात्मक करा. पण 2026मध्ये एक गोष्ट तुम्हाला मोठे यश देणार आहे आणि तुम्ही ती गोष्ट आता ऐकली नाही तर पुढील संधी तुमच्या हातातून जाऊ शकते. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता पुढे कंटिन्यू पहा. 2026मध्ये तुमच्याकडे येणाऱ्या संधी फार मौल्यवान असतील, पण त्याचा फायदा घेण्यासाठी निर्णय घेण्याची गती आणि आत्मविश्वास या दोन्ही गोष्टी अत्यंत आवश्यक आहेत. नक्की काय हवंय, कोणता मार्ग तुमच्यासाठी योग्य आहे हे ठरवल्यावर मागे वळून पाहू नका. तुम्ही जितके धाडसी निर्णय घ्याल तितके नशीब तुमच्या बाजूने येईल. आता मी सांगणार असलेली शेवटची गोष्ट तुमच्या 2026च्या सर्वात महत्त्वाच्या रहस्यांपैकीच एक आहे. कुंभ राशींसाठी 2026 हे वर्ष बदल, प्रगती, स्थैर्य आणि यश यांचं परिपूर्ण मिश्रण आहे. करिअरमध्ये वाढ, पैशात सुधारणा आणि नात्यांमध्ये ऊब, या संधीचा वर्षाव आणि मानसिक शांती हे सर्व काही तुम्हाला मिळू शकतं. फक्त योग्य संधी ओळखा, शांत मनाने निर्णय घ्या आणि आत्मविश्वास कायम ठेवा. तुमचं 2026 उज्ज्वल आहे आणि तुमची वाटचाल पूर्वीपेक्षा अधिक मजबूत होणार आहे. तुमचा प्रयत्न आणि तुमचं भाग्य दोन्ही आता तुमच्या सोबत आहेत. 2026मध्ये कुंभ राशीच्या लोकांना अनेक महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागणार आहेत. हे निर्णय फक्त करिअर किंवा पैशांशी संबंधित नसून तुमच्या वैयक्तिक जीवनावर देखील मोठा परिणाम करणार आहेत. काही लोकांना नवीन जागा, स्थलांतराची संधी मिळेल, काहींना कामातील भूमिका बदलावी लागेल आणि काहींना नवीन लोकांच्या सहवासात येऊन नवीन नाती जुळवण्याची शक्यता आहे. या सर्व गोष्टींमध्ये तुम्ही घेतलेला प्रत्येक निर्णय हा भविष्यातील यशाचा पाया ठरणार आहे. कुठल्याही निर्णयात घाई न करता पण आत्मविश्वासाने पाऊल टाका, कारण 2026 हे तुम्हाला मोठं काही देण्यासाठीच आलेलं आहे. कुंभ राशींच्या लोकांसाठी 2026 हे ज्ञानवृद्धीचं वर्ष आहे. उच्च शिक्षण, स्पर्धा परीक्षा, परदेशात शिक्षण किंवा करिअर वाढीसाठी आवश्यक असलेले कोर्स या सर्व क्षेत्रांमध्ये चांगली प्रगती दिसणार आहे. जे लोक आपलं कौशल्य अपडेट करणार आहे ते इतरांपेक्षा खूप पुढे जाणार आहेत. नवीन तंत्रज्ञान, डिजिटल कौशल्य, सायन्स, इंजिनिअरिंग किंवा मॅनेजमेंट या क्षेत्रात विशेष प्रगतीची चिन्हे दिसतात. शिक्षणाशी संबंधित सर्व कामांमध्ये भाग्य तुमच्या सोबत असेल. तुमची शिकण्याची तयारी आणि समर्पण हेच तुमचं सर्वात मोठं शस्त्र ठरणार आहे. 2026मध्ये तुमचं व्यक्तिमत्व अधिक प्रगल्भ होणार आहे. कामातला प्रोफेशनलिझम, वक्तृत्व कौशल्य, संवाद कौशल्य आणि समाजातील तुमची ओळख या सर्व गोष्टींमध्ये खूप मोठा बदल दिसेल. काही लोकांना सन्माननीय पद मिळू शकतं, तर काहींना समाजात आदर वाढण्याची चिन्हे दिसत आहेत. तुमच्या केलेल्या कामाचं कौतुक होईल. अनेक लोक तुमची मदत मागतील आणि तुमच्या सल्ल्याला ते खूप जास्त महत्त्व मिळेल. हे वर्ष तुम्हाला स्वतःचा आत्मविश्वास वाढवण्याची आणि लोकांमध्ये तुमची वेगळी ओळख निर्माण करण्याची संधी देणार आहे. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये होय असे टाईप करा. हे वर्ष कुंभ राशीच्या लोकांना अनेक मोठ्या आणि दुर्मिळ संधी देणार आहे. काही संधी या अचानक येतील तर काही तुमच्या मागील मेहनतीचं फळ म्हणून मिळतील. व्यवसायात मोठा करार, नोकरीत बढती, आर्थिक लाभ किंवा कोणत्याही क्षेत्रातील प्रमुख लोकांशी जुळलेली ओळख हे सर्व तुमचं आयुष्य बदलवू शकतं. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, 2026 तुम्हाला देणाऱ्या संधी थांबून राहणार नाहीत. त्या आल्या तर पकडा, कारण या संधी तुमच्या पुढील 5 ते 7 वर्षांच्या प्रगतीचं दार उघडू शकतात. कुंभ राशी 2026ची ऊर्जा ही अत्यंत सकारात्मक, प्रगतिशील आणि वाढीची आहे. जे लोक मागील काही काळापासून अडथळे अनुभवत होते त्यांना आता नवीन दिशा, मार्ग मिळणार आहे. तुमच्या मनात असलेले स्वप्न, ध्येय आणि अपेक्षा या वर्षात पूर्ण होण्याची क्षमता आहे. फक्त स्वतःवर आणि स्वामींवरती विश्वास ठेवा, सतत प्रयत्न करत राहा आणि येणाऱ्या संधीचा योग्य उपयोग करा. 2026 हे वर्ष तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक मजबूत पाया ठरणार आहे. तुमची मेहनत, तुमची श्रद्धा आणि तुमची सकारात्मक दृष्टी यामुळे नशिबाचे दरवाजे तुमच्यासाठी पूर्णपणे 2026मध्ये आता उघडणार आहेत. आजचा हा संपूर्ण कुंभ राशी 2026चा वार्षिक भविष्याचा प्रवास इथेच संपवते. पण लक्षात ठेवा, 2026 तुमच्यासाठी एक वर्ष नाही तर नव्या सुरुवातीचं आणि संधीचं आणि नव्या उंच भरारीचं ते उत्तम प्रतीक आहे.
जीवनात बदल घडवण्यासाठी कधीकधी एकच योग्य क्षण पुरेसा असतो आणि 2026 हे वर्ष तुम्हाला असे अनेक क्षण देणार आहे. करिअरमध्ये मिळणाऱ्या नवीन दिशा, आर्थिक स्थैर्य, नात्यांतील सकारात्मकता आणि तुमच्या व्यक्तिमत्वात होणारी वाढ, हे सर्व मिळून 2026 तुमचं आयुष्य एका नवीन मार्गावर नेणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जितक्या दृढ निश्चयाने तुम्ही पुढे जाल तितकंच नशीब तुमचा हात धरून सोबत येणार आहे. जर या भविष्यवाणीतील सांगितलेल्या गोष्टी तुमच्या जीवनात लागू पडल्या तर या व्हिडिओची आठवण ठेवा आणि स्वतःला नेहमी सांगत राहा की तुम्ही ज्या गोष्टी साध्य करू शकत नाही असं वाटलं होतं त्याही गोष्टी आता 2026मध्ये शक्य आहेत. तुमच्यात ते सामर्थ्य आहे आणि तुमच्या राशीवर ते भाग्य आहे. आता तुम्हाला एक छोटी आठवण करून देते. कुठलीही भविष्यवाणी तेव्हाच फलदायी ठरते जेव्हा आपण त्यासाठी प्रयत्न करतो. त्यामुळे पुढची पावलं ही आत्मविश्वासाने टाका, निर्णय धाडसाने घ्या आणि जिथे संधी दिसते तिथे मागे हटू नका. आजचा व्हिडिओ तुम्हाला हा कसा वाटला हे खाली कमेंट्समध्ये जरूर सांगा. तुमचा एक छोटासा प्रतिसाद आम्हाला अधिक प्रेरणा देतो आणि तुमच्यासाठी अजून चांगले, अधिक उपयुक्त आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्याची ऊर्जा देतो. राशी स्वामी चमत्कार या चॅनलवर आपण प्रत्येक राशीच्या जीवनात सकारात्मक परिवर्तन घडवणारी माहिती, साधना आणि मार्गदर्शन शेअर करत असतो. त्यामुळे भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन विषयासोबत, एका नवीन ऊर्जेसोबत आणि एका नवीन मार्गदर्शनासह. तोपर्यंत शांत राहा, आत्मविश्वास ठेवा आणि तुमच्या जीवनात 2026ने आणलेल्या नव्या प्रकाशाचं आनंदाने स्वागत करा. तुमचं भविष्य उज्ज्वल आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.